समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीळा वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. समर्थांचं सामर्थ्य, समर्थांची शिकवण, समर्थांचे विचार हे आपल्यामध्ये चेतना निर्माण करण्यासाठी आहेत, सामर्थ्य निर्माण करण्यासाठी आहेत. 400 वर्षापूर्वीचा कालखंड आपण लक्षात घ्या, ज्या वेळेला समर्थ, समर्थ विचार, संप्रदाय या सगळ्या गोष्टी आपण थोडा वेळ बाजूला ठेवू, पण समर्थांना हे रामकार्य, हा रामविचार, जसं ते म्हणाले होते की रामकथा ब्रह्मांड भेदून पैलाड न्यावी, त्यावेळेला त्या काळामध्ये समर्थांनी एवढ्या भारतभूमीमध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये, मग उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, सगळीकडे समर्थ मठाची स्थापना करतात. केदारनाथला गेलात समर्थांचा मारुती पाहायला मिळतो, उज्जैनला गेलात समर्थ मारुती आहे. अयोध्येमध्ये जे संप्रदायाचं मूळ अधिष्ठान आहे त्या मूळ अधिष्ठानावरती समर्थ मारुती यांची स्थापना करतात. काय भूमिका असेल याच्या पाठीमागे? ज्या वेळेला समर्थ 35 वर्ष चाफळला राहतात, संप्रदायाची रोवणी, संप्रदायाचं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ते बीजारोपण करतात. आणि खरं तर अयोध्येनंतर किंवा अयोध्येच्या पार्श्वभूमीवरती चाफळ हे समर्थ संप्रदायाचं, समर्थ विचारांचं, समर्थ अधिष्ठानाचं हे मुख्य केंद्र आहे. समर्थ उपासनाही तिथून सुरू झाली. छत्रपती शिवाजी महाराजांना जो गुरुमंत्र दिला किंवा शिवाजी महाराजांसाठी जो उपदेश केला, शिवाजी महाराजांना स्वराज्य संस्थापनेसाठीचा जो मार्गदर्शन समर्थांनी केलं ते चाफळ क्षेत्री केलं. हा सगळा इतिहास आहे. या इतिहासात आपण जात असतो किंवा जावं त्याच्याही पेक्षा हे चाफळ संप्रदाय हे कशासाठी आहेत? आणि समर्थांचं तर मूळ सांगणं असं असायचं की हे रामकार्य आहे, हे विश्वाचं कार्य आहे, हे एका कुटुंबाचं, एका परिवाराचं, एका संप्रदायाचं, एका माणसाचं, एका व्यक्तीचं, एका कुटुंबाचं असं हे कार्य नाही, नव्हतं आणि भविष्यात राहणारही नाही. हे कार्य हे सर्वांग आहे, सर्वांग परिपूर्ण कार्य आहे. ज्या वेळेला समर्थ सर्व जाती, पंथ, संप्रदाय, भेद सगळ्या गोष्टी बाजूला ठेवतात आणि सगळ्यांना एकत्र यायला सांगतात. मग अशा वेळी एखाद्या कुठल्या तरी संप्रदायाची, एखाद्या कुठल्या तरी पंथाची, एखाद्या कुठल्या तरी विषयाची बाजू घेऊन जर समर्थांनी विचार समाजासमोर मांडले असते तर समर्थांचं वाङ्मय, समर्थांचे विचार आजही 400 वर्षानंतर आपल्यामध्ये ती चेतना निर्माण करतात, ती जागृती निर्माण करतात. जय जय रघुवीर समर्थ म्हटल्यानंतर आज रोमांच का येतात? त्याच्यामध्ये ताकद आहे, त्याच्यामध्ये सामर्थ्य आहे, त्याच्यामध्ये शक्ती आहे. आणि त्या समर्थांनी भिक्षेचा उपदेश करावा कशासाठी? संप्रदायाला काही कमी नव्हतं.
रामदासींना काही कमी नव्हतं. मग अशा वेळेला मठ कुठल्याही अशा अवस्थेतून जात नव्हते की खरंच तिथे भिक्षेतूनच ते चालतील, अशीही परिस्थिती नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांनी या संपूर्ण 1100 मठांना किंबहुना ज्या ज्या ठिकाणी समर्थ मठ स्थापना करतात, मारुतरायांची स्थापना करतात, तिथे शिवाजी महाराजांनी जमीन इनाम दिलेल्या आहेत. अशा कित्येक जमिनी आज इनाम आहेत. त्याचं कारण असं होतं की हे मठ, संप्रदाय, मारुतरायांची स्थानं ही परिपूर्ण असावीत, समृद्ध असावीत आणि तिथे कुठल्याही प्रकारची याचना केली जाऊ नये, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता. शिवाजी महाराजांनी हे दिलेलं सनदेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पण तेच समर्थ जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की महाराज मंदिर मी बांधून देतो, भिक्षा कशासाठी मागायची, त्यावेळेला समर्थांनी भिक्षेचं महत्त्व सांगितलं की ही भिक्षा आहे राजे, ही प्रत्यही मागणे भिक्षा मिळाली न मिळो तरी नित्य नूतन हिंडावे धुंडावे भक्त प्रेमळ कुग्रामे अथवा नगरे पहावी घरांची घरे, भिक्षा मिसे लहान थोरे परीक्षण सोडावी. शहरामध्ये भिक्षा मागा, गल्ल्यातून भिक्षा मागा, श्रीमंत वस्तीतून भिक्षा मागा, जिथे भिक्षा मिळेल तिथेच जा, हे समर्थांनी कुठेही सांगितलेलं नव्हतं, नाही आणि ते सांगणारही नाही. कुग्रामे याचा अर्थच काय? आणि त्यासाठी समर्थांनी ही भिक्षा परंपरा सुरू केली. ही भीक नव्हे, ही छत्रपती शिवाजी महाराजांनी समर्थांच्या झोळीमध्ये राज्य अर्पण केलं होतं. ही पहिली भिक्षा समर्थांना अर्पण केलेली आहे छत्रपतींनी. आणि तो संप्रदाय आजही त्या काळापासून याच पद्धतीनं सुरू झालेला आहे. समर्थ विचार, समर्थ संप्रदाय, समर्थ कार्य त्या त्या मठांना परिपूर्ण केलेलं आहे समर्थांनी. असं एकच स्थान कुठलं दिलं असतं, एकच कुठला परिवार दिला असता, एकच कुठला तरी मार्ग दाखवला असता, तर हे स्तिमित राहिलं असतं कार्य. समर्थांना हे कार्य जे आहे रामकार्य व्यापक करायचं होतं, उदंड करायचं होतं, म्हणून तर मठ परिपूर्ण केले आणि भिक्षेतून चालवायला सांगितलं. त्यामुळे भिक्षा ही काही एका कुठल्या पंथाची, संप्रदायाची, एका विशिष्ट कुठल्या तरी स्थानापुरती मर्यादित नाहीये, तर हा रामविचार, समर्थ विचार घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी ही भिक्षा आहे. आणि त्या त्या मठामध्ये समर्थांनी अधिष्ठानं निर्माण केली, पादुकांचं अधिष्ठान निर्माण केलं, कुबडी त्या ठिकाणी ठेवली, झोळी त्या ठिकाणी ठेवली. असं हे समर्थ संप्रदायाचं कार्य आहे. त्यामुळे कुठल्याही संप्रदायानं, कुठल्याही पंथानं, कुठल्याही आपल्या विचाराने जात असताना हे रामकार्य म्हणून जावं आणि सर्वांना परिपूर्ण अधिकार आहे राम समर्थांचं कार्य करण्याचा, संप्रदायाचं कार्य करण्याचा. आणि हे संप्रदायाचं कार्य अशा प्रकारचं मर्यादित नाही आहे, तर त्या मर्यादित कार्य नसल्यामुळे प्रत्येकाला हे कार्य करण्याची मुभा आहे. म्हणून मला एवढंच सांगावंसं वाटतं की जो दास, जो सेवक, जो भक्त ज्यांनी सर्वस्व अर्पण केलेलं आहे समर्थ आणि समर्थ कार्यासाठी, समर्थ संप्रदायासाठी, मग जो कोणी असेल, त्याला हे कार्य करण्याचा अधिकार आहे, होता आणि भविष्यातही असणार आहे. म्हणून मला एकच समर्थांचा विचार सांगावासा वाटतो. मदे मत्सरे सांडिली स्वार्थ बुद्धी, प्रपंचिक नाही जया ते उपाधी, सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. त्यामुळे संप्रदाय पंथ समृद्ध आहे आणि त्याच विचारांनी सर्वांनी राहावं. उच्च विचार असावेत, कुणाबद्दलही द्वेष, मत्सर आणि स्वतःपुरती कुठेतरी अशी मर्यादित संकुचित भावना कुणीही मनामध्ये न ठेवता हे समर्थ कार्य, रामकार्य आपणा सर्वांना करायचं आहे. आणि माझ्या परीनं मी करतो आहे आणि आपणही सर्वांनी करावं असंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. समर्थ संप्रदायांना अनुसरून असणारा, समर्थ विचारांना अनुसरून असणारा ग्रामीण भागातला आमचा समर्थ रामदास स्वामी मठ, श्री क्षेत्र खातगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी दासनवमीचा उत्सवही तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होणार आहे. मी या निमित्तानं आपल्या सर्वांनाही असं आवाहन करतो की आपण या उत्सवासाठी जरूर या. 19 तारखेपासून या कार्यक्रमाला सुरुवात होते आहे. करवीर पीठाचे जगद्गुरू शंकराचार्य महाराज हे आशीर्वाद देण्यासाठी, आशीर्वादपर प्रवचन करण्यासाठी या मठामध्ये 19 तारखेला येणार आहेत. 20 फेब्रुवारीला त्यांचं सकाळी प्रवचन, मार्गदर्शन, दर्शन असेल आणि याच काळामध्ये कीर्तन, प्रवचन, भजन, मार्गदर्शनपर अशा प्रकारचे विचार त्या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. आणि समर्थ रामदास स्वामींच्या मूळ पादुका, माझे सद्गुरू श्रीधर स्वामी महाराजांच्या मूळ पादुका, साईबाबांच्या मूळ पादुका, स्वामी समर्थांच्या मूळ पादुका आणि शेगावच्या गजानन महाराजांच्या मूळ पादुका याही या काळामध्ये दर्शनासाठी मठामध्ये उपलब्ध असणार आहेत. या सर्व कार्यक्रमाचा सर्व भक्तांनी परिपूर्ण लाभ घ्यावा. अवश्य आपली उपस्थिती असावी आणि समर्थ सेवा आणि समर्थ मठाचं कार्य आपण जरूर जवळून पाहावं. आध्यात्मिकतेबरोबर सामाजिक कार्यही मठाचं चाललेलं आहे. गोशाळा त्या ठिकाणी देशी गायींची संपन्न आहे. वेद पाठशाळेचा त्या ठिकाणी संकल्प आहे आणि येणाऱ्या सर्व भक्तांची विनामूल्य व्यवस्था याच भिक्षेतून, याच कार्यातून होत असते. आपण सर्वांनी जरूर यावं आणि या समर्थ सेवेचा लाभ घ्यावा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.